नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाईम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, ह्यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला ShareMarket मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध झालेलं आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये ShareMarket मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. हे ॲप जर तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्या पिन कमेंटमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तुम्ही इथे येऊन हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं आपल्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन करतोय. आपण इथे बघू शकता की निफ्टी फिफ्टी मधला चार्ट आपण इथे ओपन केलेला आहे. आता शुक्रवारी काय झालं बघा, शुक्रवारी गॅप डाऊन ओपनिंग झालं. गॅप डाऊन ओपनिंग नंतर एक बाउन्सचा प्रयत्न झाला, मात्र आपण बघू शकता की इथे ग्रेवस्टोन डोजी नावाची कॅन्डल जी असते ती तयार झाली. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर थोडंसं सेलिंग झालं, मात्र एक छोटासा बाउन्स आला आणि थोडा वेळ म्हणजे पहिलं जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की एक दीड तास साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आणि त्यानंतर एकदा खालच्या दिशेनं ब्रेकआउट आल्यानंतर मग सेलिंग आणखीन कंटिन्यू झालं. मागचे पाच दिवस सलग नॉनस्टॉप आपल्याला सेलिंग बघायला मिळतंय. आणि ह्याचं कारण असं आहे की अमेरिकेमध्ये एक हालचाल अशी चालू आहे की भारता भारतासारख्या देशांवर जे रशियाकडून कच्चं तेल खरेदी करतात तर अशा देशांवर पाचशे टक्के टॅरिफ लावायचा.
आता याचा आपल्यावर किती परिणाम होईल, काय होईल, ह्यापेक्षा मार्केट हे नेहमी सेंटिमेंट्सवर चालतं, म्हणजे भावनांवर चालतं. तर असं तिकडे हे चालू आहे, तयारी चालू आहे हे कळल्यामुळेच आपल्याकडे काय झालं, इतक्या मोठ्या प्रकारचं, इतक्या मोठ्या प्रमाणावर सेलिंग बघायला मिळालं. आता काय होऊ शकतं ते आपण आजच्या आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे झालं आज, हे झालं शुक्रवारी इंडेक्समध्ये निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, निफ्टीचा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये अभ्यास करायचा आहे आणि मग त्यानंतर लक्षात येईल की येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. सगळ्यात पहिल्यांदा मी वीकली टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन केलाय. आता हा वीकली टाइम फ्रेमचा जर चार्ट बघितला तर तुम्हाला एक चार्ट पॅटर्न इथे क्लिअर कट दिसतोय. म्हणजे या आठवड्याची कॅन्डल आणि मागच्या आठवड्याची कॅन्डल जर बघितली तर तुम्हाला दिसतंय की मागच्या आठवड्याची कॅन्डल ग्रीन होती, या आठवड्याची कॅन्डल रेड आहे. मात्र मागच्या आठवड्याचा हाय या आठवड्यानं मोडलेला आहे, मागच्या आठवड्याचा लो सुद्धा या आठवड्यात मोडला गेला आहे आणि ह्या लोच्या खालीच आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालंय. अशा प्रकारची जेव्हा दोन कॅन्डल दिसतात त्यावेळेला त्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न असं म्हटलं जातं. बेरिश याचा अर्थ मंदीचा, एनगल्फ केलेलं, कारण ही जी कॅन्डल आहे मागच्या आठवड्याची त्याला ह्या आठवड्याच्या कॅन्डलनं पूर्णपणे कव्हर केलेलं आहे, एनगल्फ केलेलं आहे. कारण हाय सुद्धा वर गेलाय बघा, ह्याच्या हायपेक्षा हा हाय वर गेला, ह्याच्या लो पेक्षा हा लो खाली आलाय, तर त्यामुळे पूर्णपणे त्याला कव्हर केलेलं आहे. तर अशा प्रकारे ज्या वेळेला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार होतो त्यानंतर काय असतं, त्यानंतर आपण जर ह्याचा लो ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात आणखीन सेलिंग आपल्याला बघायला मिळतं. आता वेगवेगळे पॅटर्न असतात बघा, इथे तुम्हाला काही आठवड्यांपूर्वी इथे शूटिंग स्टार पॅटर्न दिसत होता, याचा लो ब्रेक झाल्यानंतर आपण आणखीन सेलिंग झालेलं बघितलेलं होतं. तसंच हा पॅटर्न आहे. आता फक्त काय आहे की हा लो ब्रेक होणं आवश्यक आहे. जर हा लो ब्रेक झाला तरच आपल्याला हे सेलिंग आणखीन बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसतंय, म्हणजे बेरिश दिसतंय. आता इथे हा जो हाय बनला होता ह्याच्यापेक्षा हा हाय जास्त बनलाय, म्हणजे एक शक्यता आपल्याला अशी आहे, तो जर बनला नसता, जर असं झालं असतं की हा हाय मोठा आहे, हे खाली आलंय, परत वर जाताना इथूनच खाली आलं असतं, हा हाय खाली राहिला असता, तर मग काय झालं असतं, इथे डब्ल्यू पॅटर्नची शक्यता असते आणि हा आपल्याला लो ब्रेक झाल्यानंतर आणखीन एक मोठं सेलिंग आपण बघू शकलो असतो. मात्र आता काय झालंय, हाय आपल्याला इथे बनलाय, तर त्यामुळे आता काय होणं अपेक्षित आहे, कदाचित आणखीन थोडं खाली जाईल, मात्र त्यानंतर एक शार्प बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. कदाचित हा शार्प बाउन्स पुन्हा हा हाय मोडू नाही शकणार, कदाचित फिफ्टी पर्सेंट लेवलच्या आसपास जाईल, म्हणजे हे जे काही सेलिंग झालंय याच्या फिफ्टी पर्सेंट लेवलच्या आसपास सुद्धा जाऊ शकतो आणि त्यानंतर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर त्यामुळे आता आपल्याला एक शार्प रिव्हर्सलची अपेक्षा आहे. अर्थात ते सोमवारी येतंय, मंगळवारी येतंय, पुढच्या आठवड्यात येतंय का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण आता मात्र एवढं सेलिंग झाल्यानंतर आपण एक शार्प रिकव्हरीची अपेक्षा नक्कीच ठेवू शकतो आणि ती अचानक भयानक येणार. तुम्हाला आपल्याला हे जे शॉर्ट्स आहेत हे शॉर्ट्स कव्हर करायला सुद्धा संधी मिळणार नाही आणि मग घाई गडबडीत शॉर्ट कव्हरिंग करावं लागतं आणि मग अशा वेळेला एक खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळते. अर्थात ही तेजी टेम्पररी असेल, त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये दिसायला लागलंय. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय, त्याचा अर्थ काय होतो आणि इथून पुढे काय होऊ शकतं. आता आपण जाऊया डेली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की निफ्टी फिफ्टीमध्ये पहिले दोन तीन दिवस सेलिंग जे होतं ते स्लो होतं, मात्र मागचे दोन दिवस खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालंय आणि हे पाच दिवस नॉन स्टॉप आपल्याला रेड कॅन्डल बनून सेलिंग होताना दिसतंय. आता तुम्ही जर बघितलं तर ह्यापूर्वी पाच दिवस इथे पण सेलिंग झालं होतं, मात्र इथे सेलिंग होताना काय होत होतं, शेवटचे एक दिवस डोजी कॅन्डल बनली आणि मग रिव्हर्सल आलं होतं. याच्या आधी इथे तीन दिवस बनलं होतं, इथे जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा पाच दिवस होतं, पण त्यातले तीन दिवस आपल्याला साईडवेज मुवमेंट होती आणि दोन दिवसच छोटं छोटं सेलिंग झालं होतं, लगेच बाउन्स आला होता. तर ह्यापूर्वी जर बघितलं तर तीन दिवस पाच दिवस असं आपल्याला बघायला मिळतं. मात्र थोडंसं आणखीन मागे गेलो आपण तर इथे असं लक्षात येईल की सप्टेंबर महिन्यामध्ये इथे आपल्याला, अ, साधारण अठरा सप्टेंबर पासून इथे बघितलं तर एक अ, तीस सप्टेंबर पर्यंत एक नॉन स्टॉप सेलिंग होत होतं आणि हे बरेच दिवसानंतर दोन तीन वर्षानंतर अशा सलग नऊ कॅन्डल आपल्याला रेड बनलेल्या निफ्टीमध्ये बघायला मिळाल्या होत्या. तर त्यामुळे पाच रेड कॅन्डल बनणं जरी नॉर्मल नसलं तरी ॲबनॉर्मल नाहीये. तीन पर्यंत बनतात, पण आता काय झालंय, पाच झालेत. आणि रिसेंट आपला एक्सपिरियन्स काय सांगतो की पाच कॅन्डल झाल्यानंतर एखादी छोटी का होईना ग्रीन बनते. इथे सुद्धा बघा पाच झाल्या ग्रीन बनली, इथे सुद्धा बघा पाच झाल्या ग्रीन बनली. अर्थात याचा अर्थ लगेचच सोमवारी ग्रीन कॅन्डल बनेल असा होत नाही, पण बनण्याची शक्यता, कारण मार्केट नेहमी इतिहासाचीच पुनरावृत्ती करताना आपल्याला बघायला मिळतं. मात्र जोपर्यंत तसं होत नाही तोपर्यंत हे सेलिंग कंटिन्यू होत राहील अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आता सेलर्स सुद्धा एवढं सेलिंग झाल्यानंतर पहिल्या फ्लोमध्ये आणखीन सेल करायला घाबरतील. त्यामुळे एक छोटा बाउन्स आपल्याला आता नक्कीच अपेक्षित असणार आहे. तो कधी येतो, सोमवारी येतो, मंगळवारी येतो का पुढच्या आठवड्यात कधी येतो हे बघणं आता आपल्याला आवश्यक आहे. आणि त्यानंतर मात्र जे सेलिंग येईल ते जोरदार सेलिंग असेल असं आपण समजू शकतो. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला शुक्रवारसाठी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये तीन लेवल दिल्या होत्या आणि सांगितलं होतं एकोणसाठ हजार सातशे, त्याच्या खाली बघितलं तर एकोणसाठ हजार पाचशे पस्तीस आणि त्याच्या खाली बघितलं तर एकोणसाठ हजार तीनशे पंचवीस अशा ह्या तीन लेवल होत्या. ही जी लेवल होती एकोणसाठ हजार सातशे ही मेक ऑर ब्रेक लेवल होती. म्हणून तुम्ही बघू शकता की इथे आठ तारखेला आपल्याला बराच काळ इथे स्ट्रगल झालेला आपल्याला दिसतोय. मात्र नऊ तारखेला शुक्रवारी काय झालं, गॅप डाऊन ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, ही लेवल रेजिस्टन्स म्हणून काम केली आणि सेलिंग कंटिन्यू झालं. परत एक बाउन्सचा प्रयत्न झाला, परत सेलिंग कंटिन्यू झालं आणि अशा प्रकारे काय झालं, आपण जे विश्लेषण केलं होतं की ह्या लेवलच्या खाली टिकलं तर आणखीन सेलिंग येऊ शकतं, तशा प्रकारचं सेलिंग आपल्याला येताना बघायला मिळालं. आणि खालची दिलेली दोन्ही टार्गेट म्हणजे एकोणसाठ हजार पाचशे पस्तीस आणि एकोणसाठ हजार तीनशे पंचवीस ही दोन्हीही आलेली आहेत. साधारण क्लोजिंग जर बघितलं तर थोडंसं खालच्या बाजूला आलंय, एकोणसाठ हजार दोनशे एक्कावन्नच्या आसपास आलंय, सत्तर पंच्याहत्तर पॉईंट ह्या लेवल पासून खाली आलेलं आहे. आता काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता आपण काय करूया, वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये समजून घ्यायचा प्रयत्न करूया की बँक निफ्टीचा चार्ट आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता इथे मी वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन केलं, थोडं झूम करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर कट दिसेल. येस, आता झूम केल्यानंतर आपल्याला चार्ट स्पष्ट दिसतोय. इथे काय दिसतंय बघा, इथे आपल्याला हाय तर मोडलेला दिसतोय पण लो काही इथला मोडलेला नाहीये. त्यामुळे आपण आता असं म्हणू शकतो की दोन एकसारख्याच कॅन्डल बनल्यात, ट्विझर टॉप पॅटर्न सारखी परिस्थिती आहे. ह्या दोघांचा मिळून लो जर ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात आणखीन सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यामुळे छोटे मोठे बाउन्स जरी आले तरी अल्टिमेटली काय होईल, छोटे मोठे बाउन्स जरी आले तरी अल्टिमेटली आपल्याला सेलिंगच बघायला मिळणार आहे. तर असं चित्र आता दिसायला लागलेलं आहे. तर हे झालं Nifty bank weekly time frame मध्ये काय दिसतंय, या दोन्ही कॅन्डल म्हणजे मागच्या आठवड्याची कॅन्डल आणि चालू आठवड्याची कॅन्डल आकारानं जवळजवळ सारख्या दिसत आहेत. फक्त फरक काय आहे की ह्या कॅन्डलचा हाय इथे आहे, ह्या कॅन्डलचा हाय इथे आहे, ह्या कॅन्डलचा लो इथे आहे, या कॅन्डलचा लो इथे आहे. म्हणजे थोडक्यात ही अशीची अशीच कॅन्डल आहे, फक्त थोडी वर उचललेली आहे आणि रंग बदललेला आहे. अशा प्रकारचं आपल्याला ड्युएल कॅन्डल इथे बघायला मिळत आहेत. जर ह्यांचा लो ब्रेक झाला, कारण हा ट्विझर टॉप पॅटर्न सुद्धा असू शकतो, या दोघांचा मिळून होणारा लो जर ब्रेक झाला येणाऱ्या काळात तर आणखीन सेलिंग बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतं. हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया. डेली टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की बँक निफ्टीमध्ये सलग पाच दिवस सेलिंग आलेलं नाही. बँक निफ्टीमध्ये बघितलं तर सलग तीन दिवसच आपल्याला सेलिंग दिसतंय, बरोबर. आणि आपण जो हा एरिया म्हणत होतो ह्या एरियाच्या आसपास बँक निफ्टीमध्ये सपोर्ट घेतलेला पण दिसतोय. म्हणजे तुम्हाला मी इथे एरिया काढून दाखवतो म्हणजे तुमच्या सर्वांच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर हा जो एरिया आहे, येस, हा जो एरिया आहे या एरियाच्या आतमध्ये आपल्याला सपोर्ट घेतलेला दिसतोय. याच्या वर अजून आपल्या ह्याच्या खाली अजून जात नाहीये. म्हणजे जरी खाली आलं तरी आणखीन ह्या लेवल पर्यंत जाण्याची शक्यता आपल्याला अठ्ठावन्न हजार सातशे पर्यंत वगैरे जाण्याची शक्यता दिसतेय. आणि त्यानंतर मग काय होईल हे आपल्याला येणाऱ्या काळात रोजच्या व्हिडिओच्या संदर्भ रोजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यावं लागेल. तर हे झालं बँक निफ्टीचा चार्ट वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला काय सांगतोय हे समजून घ्यायचा आपण प्रयत्न केला. आता पुढे जाणार आहोत आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र त्यापूर्वी मला तुम्हाला थोडीशी आणखीन माहिती द्यायची आहे. तर आपल्या चॅनलवर आता यूट्यूब चॅनल मेंबरशिप ही जी पद्धत आहे, ही जी स्कीम आहे ही चालू झालेली आहे. तुम्ही काय करू शकता, तुम्ही आता सबस्क्राईब बटनच्या शेजारी एक जॉईन नावाचं बटन दिसत असेल, या जॉईन बटनला क्लिक करून चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. आपण प्रत्येक मेंबरशिप कॅटेगरीसाठी वेगवेगळे फीचर्स ठेवलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, त्या जॉईन बटनला क्लिक करून ते काय काय फीचर्स आहेत हे समजून घेऊ शकता. अगदी बेसिक पद्धत आहे ब्रॉन्झ, त्यानंतर आहे सिल्वर, त्यानंतर आहे गोल्ड आणि सगळ्यात शेवटी आहे प्लॅटिनम मेंबरशिप. जास्तीत जास्त सदस्य जर मला विचाराल तर तुम्हाला ह्या दोन कॅटेगरीमध्येच बघायला मिळणार. आपण फी अत्यंत माफक ठेवलेली आहे. तुम्ही दरमहा यूट्यूबवर हे पैसे भरून आपल्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. हे झालं चॅनल मेंबरशिप विषयी. आता आपण पुढे जाणार आहोत आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहोत. सेन्सेक्समध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर अगदी निफ्टी प्रमाणेच मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. काय झालं बघा, ओपन गॅप डाऊन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यावर आपल्याला थोडंसं बाउन्सचा प्रयत्न झाला, फेल गेला, परत बाउन्सचा प्रयत्न झाला, फेल गेला आणि त्यानंतर सेलिंग कंटिन्यू होताना लोअर लो लोअर हाय बनताना आपल्याला बघायला मिळालेत. आता आपण बघणार आहोत की सेन्सेक्सचा चार्ट वीकली टाइम फ्रेम मध्ये कशा प्रकारे दिसतोय. तर इथे मी वीकली टाइम फ्रेम मध्ये हा चार्ट ओपन केलाय. वीकली टाइम फ्रेम मध्ये जर बघितलं तर जसा निफ्टीचा आहे त्याच पद्धतीने आपल्याला सेन्सेक्सचा चार्ट दिसतोय आणि त्यामुळे इथे आपण काय सांगू शकतो, सेन्सेक्स मध्ये आपल्याला बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय हे क्लिअर कट दिसतंय. त्याचबरोबर तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर इथे आता एम पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि ह्या एम पॅटर्नचा आता ब्रेकआउट कधी आलं असं समजणार, तर एक रेड कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज होणं आवश्यक होती, ती झालेली आहे. नेक्स्ट जेव्हा कधी हा लो या आठवड्यातला ब्रेक होईल पुढच्या आठवड्यात, त्यानंतर आणखीन सेलिंग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यामुळे आता सेन्सेक्समध्ये आपल्याला सावध राहणं अपेक्षित आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये आता काय चित्र दिसतंय, आणखीन थोडंसं खाली जाऊ शकतं अशा प्रकारचं चित्र आपल्याला आता बघायला मिळतंय. आता जाऊया आपण डेली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा बाकी सगळं निफ्टीला फॉलो करत असला तरी ह्या चार्टमध्ये मध्येच एक ग्रीन कलरची कॅन्डल बनलेली आपल्याला दिसते. त्यामुळे आपल्याला सलग जर बघायला गेलं तर सलग असं नाही, पण मागचे चा-, चार पाच दिवसामध्ये चार दिवस सातत्यानं मार्केटमध्ये सेलिंग येताना आपल्याला बघायला मिळतंय. आणि हे येत असताना काय झालंय बघा, तुमच्या लक्षात येईल की ह्या आसपास असणारी जी आपल्याला एक सपोर्ट लेवल होती, जी अनेक आठवडे इथे असेल, इथे असेल, इथे ह्या एरियात असेल, ह्या एरियात असेल किंवा अगदी ह्या एरियात असेल, तर ही सपोर्ट लाईन जी होती ती आता ब्रेक झालेली आहे आणि त्याच्यामुळे किंमत खालच्या दिशेनं सरकायला सुरुवात झालेली आहे. तर हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये विश्लेषण. या विश्लेषणामध्ये आपण आता इथेच अगदी या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही आजचा हा व्हिडिओ बघितलात, संपूर्ण बघितलाच असेल तर तो कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.